नमस्कार, मी दमयंती, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण झटपट चटपटीत अशी आंबट गोड तिखट चवीची कांदा कैरीची चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर ही कैरीची चटणी तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी नक्की करून पहा. चला तर मग रेसिपी पाहूया. तर कांदा कैरीची चटणी बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराची कैरी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली आहे, जेणेकरून जर कैरीला काही चीक लागलेला असेल तर तो निघून जातो. नंतर आपल्याला ही कैरी एखाद्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायची आणि याची आपल्याला सर्व साल काढून घ्यायची. तर आपण याचा जो देठ आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. कधी कधी या देठामध्ये देखील चीक असतो, तर तो निघून जावा यासाठी देठ कट करून टाकून द्यायचा आहे. नंतर आपल्याला एखाद्या पिलरने या सर्व कैरीची साल काढून घ्यायची. एखाद्या वेळेस काही कैऱ्यांमध्ये साल जाड असते तर ती साल कडवट लागू शकते, त्याच्यामुळे आपण सर्व कैरीची जी साल आहे ती काढून घेऊ. साल काढल्यानंतर या कैरीच्या आपल्याला बारीक अशा फोडी करायच्या आहेत आणि मग आपल्याला चटणी बनवायची आहे. तर सर्व कैरीची साल मी काढून घेतली आहे. इथे मी एकच कैरी घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये चटणी बनवायची असेल तर तुम्ही 2 कैऱ्या घेतल्यात तरीही चालतील. तर याआधी मी चटपटीत आणि झटपट असं कैरीचं लोणचं कसं बनवायचं याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्याचा व्हिडिओ, त्याची लिंक मी I बटनमध्ये दिलेली आहे. तर आता आपल्या कैरीचा जो गर आहे सर्व काढून घ्यायचा आहे. जो कोयला लागलेला आहे तो देखील काढायचा आहे आणि सर्व कैरीच्या बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तर कैरीच्या आपल्या व्यवस्थित अशा बारीक फोडी करायच्या आहेत. ही कैरीची चटणी फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस आरामशीर राहते. वर आपण 1 दिवस ठेवू शकतो, पण याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, त्याच्यामुळे ही तुम्ही 2-3 दिवस फ्रीजमध्ये सहज ठेवू शकता. तर कैरीच्या सर्व आपल्या फोडी बनवून झालेल्या आहेत. आता आपल्याला या सर्व फोडी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आहेत. तर मी इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये आपण सर्व कैरीच्या फोडी घालून घेऊ. कैरीच्या फोडी घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक छोटा कांदा याच्या बारीक फोडी केल्यात आणि तो देखील कट करून याच्यामध्ये घालायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये चटणीला थोडीशी गोड चव यावी यासाठी 2 चमचे गूळ घालायचा आहे आणि 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. जर तुम्हाला गोड आवडत नसेल किंवा कमी प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही 1 चमचा गूळ घातलात तरी चालेल. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचे. तिखट देखील तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर इथे मी थोडंसं आणखी याच्यामध्ये तिखट ॲड केलं आहे. 1 छोटा चमचा चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हे सर्व मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर ही पहा चटणी मी मिक्सरला एकदम अशी बारीक फिरवून घेतलेली आहे, व्यवस्थित अशी ब्लेंड झालेली आहे. आता आपल्याला ही चटणी एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्याला छान अशी फोडणी द्यायची आहे. तुम्ही अशीच देखील खाऊ शकता, पण आपण याला फोडणी देणार आहोत. तर आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊ.
तर ही कांदा कैरीची चटणी फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस टिकते. याच्यामध्ये कांदा असल्यामुळे ही बाहेर ठेवल्यास खराब होऊ शकते, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये ठेवा. आता आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचे आणि याच्यामध्ये 1 मोठा चमचा किंवा 1 चमचा आपल्याला मोहरी घालायची, कमी जास्त देखील घालू शकता. तर आता आपल्याला ही जी मोहरी आहे ती व्यवस्थित तडतडू द्यायची आणि नंतर आपल्याला ही जी फोडणी आहे ती कैरीच्या चटणीमध्ये घालायची. तर मोहरी आपली व्यवस्थित तडतडलेली आहे, ती आपण फोडणी कैरीच्या चटणीमध्ये घालू आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला चटणीला फोडणी द्यायची नसेल किंवा अशीच सर्व करायची असेल तरीही चालेल, पण फोडणी दिल्यानंतर याची चव आणखीन वाढते. तर चटणीला आपल्या फोडणी देऊन झालेली आहे. तर मस्त अशी आपली कांदा कैरीची चटपटीत आंबट गोड तिखट चवीची चटणी बनून तयार आहे. या पद्धतीने ही चटणी नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.